श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग खूप स्पेशल होणार आहे. तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, आज आहे महाशिवरात्री. सर्वात आधी तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा आनंद, तुमचा दिवस आनंदात जावो, शिवमय जावो. तर चला, मी आज काय बनवणार आहे तुम्हाला मी सांगते. आता महाशिवरात्री म्हटलं का आपल्या सगळ्यांचा उपवास असतो. तर तुम्हाला माहिती आहे, तुमच्या घरी पण उपवास धरत असतील किंवा माझ्या घरी तर सगळ्यांचा धरला आहे. मी मुलांसाठी सुद्धा काही स्वयंपाक बनवत नाही आहे, तर त्यातलंच मुलं पण खातात, त्यांचा पण उपवास होईल नाही होईल ते इकडे तिकडे कुरकुरे वगैरे खातात, पण त्यांना मी मी तेच देते. तर चला, ते राहिलं बाजूलाच, आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर मी आज बनवणार आहे साबुदाण्याचे वडे आणि पराठे बनवणार आहे, म्हणजे डोसे बनवणार आहे साबुदाण्याचे. तर ते तुम्ही मग आणि लुसलुशीत डोसे आणि ब्लॉग कंटिन्यू करा, कारण ते आपल्याला रात्री पण जेवायचं नसतं, तर एकादशी आपली सकाळी सोडायची असते. त्याच्यामुळे मी दोन्ही पदार्थ बनवणार आहे, तुम्हाला एक अपलोड करणार आहे एकाच ब्लॉगमध्ये, ते पण जास्त तुमचा वेळ न घेता अपलोड करणार आहे. तर ते रात्री मी बनवणार आहे वडे बनवणार आहे आणि सकाळी मी डोसे बनवणार आहे. पण तुम्हाला आता ब्लॉगमध्ये एकदाच बघायला भेटतील, त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तरी ते तुम्ही बघितलेलंच आहे, आतून असं पोकळ आणि वरून असा कुरकुरीत डोस आपण वडे बनवलेले आहेत. तर कसे बनवायचे, त्याचे काय रेसिपी आहे ते तुम्ही आता पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. इथे मी रात्रभर भिजत ठेवलेला साबुदाणा, बटाट, उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, शेंगदाणा, हिरव्या मिरच्याचे कूट सगळं असं घेतलेलं आहे. हाताला तेल लावून मस्त असे त्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. बोलू तुम्हाला जेवढे आकार असे पाहिजे आहेत तसे. आणि एका <clears throat> कढईमध्ये तेल ठेवून मस्त असे आपण ते वडे सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं मोठे बारीक करू शकता. तर इथे बघा, जास्त असा वेळसुद्धा लागला नाही आहे मला. फक्त रात्रीचं भिजत ठेवले होते साबुदाणे आणि बटाटे उकडून घेतले होते. <clears throat> जास्त असा वेळसुद्धा लागत नाही आपल्याला.
अशा पद्धतीने इथे चटणी बनवलेली आहे शेंगदाण्याची खो आणि खोबरं टाकून. तर इथे बघा मी आता असा डोसा बनवणार आहे. त्याच त्याच पद्धतीने ती चटणी आपण वापरणार आहोत किंवा तुम्ही दुसरी दह्याबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. आता बघा मस्त मऊ आणि असा लुसलुशीत होतो. शेंगदाणे घेतलेले, खोबरं घेतलेलं आहे चटणीसाठी, ओला नारळ घेतलेलं, मीठ, दही सगळं असं केलेलं आहे एकत्र. एक वाटी रवा घेतलेला आहे, शाबू घेतलेला आहे पाव वाटी, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि परत भिजत ठेवायचा आहे. आणि आपण मिक्सरमध्ये हा बारीक करून घेणार आहोत. थोडंसं अबडधोबड असलं तरी चालेल, जास्त असं हे नाही आहे. बघा पिठाळ असं घेतलेलं आहे पाणी टाकून, त्याच्यामध्ये इनो आणि मीठ टाकलेलं आहे. आणि इथे आपल्याला असा डोसा आपला पसरून घ्यायचा आहे. हा जास्त पसरायचा नाही आहे. इकडे बघा आपला डोसा तयार आहे.
तर गाईज कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे ब्लॉग कसा वाटला आहे. आणि त्याआधी महत्त्वाचा प्रश्न ब्लॉगच्या आधी पण की तुम्ही हा उपवास खिचडी वगैरे फराळ वगैरे खाऊन करता की असं सिंपल फळं वगैरे खाऊन करता, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कारण बऱ्याचशा बायका असतात, कोणी जेंट्स पण असेल की ते लोक की असं खिचडी वगैरे असं काही खात नाहीत, फक्त फलार केळी ॲपल वगैरे असं फलार खाऊन करतात. तर तुम्ही कसं करता आणि तुम्ही <clears throat> जर फराळ खाऊन करत असाल तरी मला सांगा. आणि तुमच्या जे घरी फराळ बनवले आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याचं वाटलं तर त्याचा फोटो वगैरे अपलोड करा, कारण मला समजेल की तुम्ही काय खाताय किंवा कसं खाताय. आणि माझा दोन्ही ब्लॉग कसे वाटलेत कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर एकदा सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक केलं तरी तुम्हाला माझे प्रत्येक ब्लॉगची रेसिपी तुम रेसिपीचे ब्लॉग तुम्हाला पटपट हे होतील, नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्त राहा. बाय.